कधी पण आता आता आपला मस्त बैल शहाणा आहे, कधी काय होत नाही. पण कधी पण लक्षात ठेवा एक गोष्ट की चाकू हा प्रत्येकाच्या खिशात पाहिजे, कारण कधी काय होईल सांगता येत नाही. आपला पूर्ण गट पण थांबवला त्यांनी, पळा पण म्हणत होती, पण आपण बैल पळावला नाही, कारण की आपण बैलाची सिच्युएशन बघितली, त्यामुळे काय पुढचे मैदान होत राहतील. मस्त मानाचं मैदान आहे, पळायची प्रत्येकाची इच्छा असते, पण बैल महत्वाचा आहे. बैल असला तर आपण कुठेही पळू शकतो.
कमीत कमी 5 मिनिटं मला वाटतं त्याचा श्वास बंद झाला आता.
श्वास बंद झाला, श्वास बंद झाला होता, पूर्ण बैल लॉक झाला होता. एक 5 मिनिटांत बैल मागं नेऊन नंतर मग बैल उठून आणलाय. त्यांना आपल्या स्वतःच्या नावावर पळतो. आता बैलात म्हणजे कोणाचा काही संबंध नाही, पण आता फक्त बैल आपला वैयक्तिक आहे.
तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नाव व्हिडिओमध्ये. आज आपण पुसेगाव मैदानात आलोय आणि पुसेगाव मैदानात मित्रांनो मला वाटते गट क्रमांक 66 गट क्रमांक मला वाटते जोंट्या 2-3 मैदान बघतोय मित्रांनो. आज सुद्धा जोंट्या 100% गट पास झाला असता, परंतु काय जोंट्याला झालं तुमचं?
ती आता खाली आपण सुट्टीला गाडी थांबवली त्यावेळेस आपला शेजारचा बैल फिरला आणि ते शेजारचा बैल फिरल्यामुळं आपण ज्यावेळेस ती बैल सोडवा गेली त्यावेळेस जॉन्ट्याला फास्ट लागला, त्यामुळे जॉन्ट्या पडला, त्यामुळे काय गाडी पळवली नाही आपण, नाहीतर गाडी 100% आज गट पास करत होती.
म्हणजे आता जोंट्या कुठं होता आणि म्हणजे कसं होतं, अनेक लोक म्हणजे जोंट्या कुठं आहे, जोंट्या कुठं आहे, कुठं होतं जोंट्या इतके दिवस?
जॉन्ट्या आपण 2 महिने नाशिकला पाठवला होता. नाशिकवरून आल्यापासून जॉन्ट्यानं फुल स्पीड लावला. त्याच्यात आपण पेडगावचं मैदान खेळू त्यावेळेस गटपास झाला आणि सेमीला आपला बैल त्या सुट्टीचा जो हे होता पाईप, त्या पाईपवरती आपला बैल पडला, तरी पण आपली गाडी 2 नंबरला उतरली कडनं पडून.
मित्रांनो मला वाटतं पेडगावला बघितलं जोंट्या स्पीड, आज 100% तुम्हाला सांगतो गट पास केला असते ना, पण अडचणी महत्वाची गोष्ट. पण जोंट्या कमीत कमी 5 मिनिटं मला वाटतं त्याचा श्वास बंद झाला आता.
श्वास बंद झाला, श्वास बंद झाला होता, पूर्ण बैल लॉक झाला होता. एक 5 मिनिटांत बैल मागं नेऊन नंतर मग बैल उठून आणलाय.
म्हणजे मित्रांनो डोळ्यात पाणी आलं त्यांच्या की काय स्थिती काय होती?
अहो, स्थिती म्हणजे आमचं काय तुटल्या का चालतं, आमच्या डोळ्यातनं पाणी यायला लागलं, आमचं अंग थरथर कापत होतं.
आम्ही त्याचं लय जाके म्हणजे एकदम प्रेम आहे, लय जीव आहे
एवढा जीव झाला त्याच्यावर की आम्ही सहन करू शकत नाही त्या गोष्टी.
म्हणजे आज म्हणजे एक प्रकारे अडचण आली नाही तर चांगली पाहिली असती गाडी.
तर गाडी काय गटपास झाली असती आमची.
बरं आता संतोष शेठ, त्या दिवशी पेडगावच्या ह्याच्यावरून आणि पायरा पण चांगला होता. पायरा कुठला होता तुमचा काय?
बाब्या होता, बाब्या पंढरपूरचा बाब्या. आपली सलग गाडी 3 गुलाल केली गाडी आहे, पंढरपूरकरांचा बाब्या आणि जॉन्ट्या, तीच सलग 3 गुलाल केलते त्या गाडीवर.
सलग आता म्हणजे आज आज ते
आजचा नाही, आजचा नाही, पेडगाव मधला आजचा होता तो नाशिकचा रॉबिन होता.
बर.
हम्म.
आजचं नियोजन कसं लागलं?
आता बैलाचं नियोजन आपणच करतोय. ऋषी ड्रायव्हर कुळक जाय त्यांनी नियोजन केलं होतं गाडीचं. बैल पण तो चांगला पळतोय. तो आता मागे 15 दिवसापूर्वी मैदानात त्यात राहिला फायनल.
आणि हे नियोजन झालं होतं, पण गाडी आता आपली सुटली नाही, त्यामुळे प्रॉब्लेम झाला नाही, तर गाडी आपली 100% गट पास करत होती त्याचं.
जॉन्ट्याला स्पीड लय लागलंय आता, म्हणजे नाशिकला का घालवला हो?
नाशिकला घालवलं म्हणजे जॉन्ट्याला तुम्हाला म्हणजे सगळ्यालाच माहिती आहे की थोडा तळ कमी होता जॉन्ट्याला. पण ज्यावेळेसपासून नाशिकवरून आलाय बैल त्यावेळेसपासून त्यानं फुल स्पीड लावले, म्हणजे खालनं स्पीड लावतात. जॉन्ट्या तोंडाला तर पोहतो 100%, पण खाली थोडा त्याचा प्रॉब्लेम होता. ते खालचा प्रॉब्लेम निघाल्यामुळे बैल आता आहे का नाही खाली पण हातात राहतो आणि वर पण हातात राहतो. पायऱ्यामुळे बैल आता गुलाल नाही तर 100% बैल गुलाल करणार. बैल लागला की त्याला. ज्यावेळेस बैलाला बैल लागेल त्यावेळेस 100% गुलाल करणार आपण.
जॉन्ट्याचं मित्रांनो काळ म्हणजे बैल देखना बैल किंवा त्याला म्हणजे त्याकडे बघितलं जातो किंवा अनेक लोक असे म्हणजे वळू क्षेत्रात सुद्धा चालणारा बैल आहे तो. काय आहे त्याला अडचणी काय काय येते ते?
बैलाला सगळ्यात महत्वाच्या अडचण आहे त्याचा पैऱ्याच्या. आता बैल आता आपण स्वतःच्या नियोजनात पळावतोय, त्याच्यामुळे पायऱ्या थोड्या अडचणी येत आहे. आणि ज्यावेळेस बैलाला पायरा होईल का नाही चांगला त्यावेळेस बैल 100% राहणार. आणि आता गट जिथं जाईल तिथं गट पासच आहे आपला. नाशिकवरून आल्यापासून जिथं जाईल तिथं गट काढतोय बैल, पण सेमीला थोडी अडचण इकडे तिकडे हे होते, बैल पुरत नाही, काय होत नाही, त्यामुळे बैल मार खातो.
आजचं नियोजन म्हणजे जाम लावलं होतं.
आजचं नियोजन आता पुसेगाव हिंद केसरी आहे म्हणल्यावर बैल नियोजन चांगलंच होतं. ते आता खाल्ल्या तर ती नशिबाची गोष्ट आहे, त्यामुळे नाहीतर गट पास झाला असता 100%.
परत बघा मित्रांनो, खाली फास लागला बैलाला. फास लागल्यानंतर मला वाटतं चिठ्ठी होती आमच्याकडं, पण एक म्हणतात ना बैलांना 5 मिनिटं एक प्रकारे असं मातीत तोंड टेकवलं होतं की वाटत होतं की म्हणजे काय झालं आणि काय नाही असं, म्हणजे इतका गोळका झाला तिथं.
पूर्ण गट पण थांबवला त्यांनी, पळा पण म्हणत होती, पण आपण बैल पळावला नाही, कारण की आपण बैलाची सिच्युएशन बघितली, त्यामुळे काय पुढचे मैदान होत राहतील. मस्त मानाचं मैदान आहे, पळायची प्रत्येकाची इच्छा असते, पण बैल महत्वाचा आहे. बैल असला तर आपण कुठेही पळू शकतो. पुढच्या वर्षी पण हिंद केसरी मैदान येईल.
बरं आता ही झालंय मित्रांनो, बघा मुलाखत आपण जॉन्ट्या पळतोय, आपण त्यांची मुलाखत घेणारच होतो, पण आज योग आला आपल्या बैलाच्या बाजूलाच आहे बैल. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट आता तुम्ही ह्यातनं काय शिकलं की आजचा जे झाला विषय ह्यातनं काय शिकलं म्हणजे काय काय वस्तू आपल्या जवळ पाहिजे?
विषय काय आहे माहित आहे का, कधी पण आता आता आपला मस्त बैल शहाणा आहे, कधी काय होत नाही, पण कधी पण लक्षात ठेवा एक गोष्ट की चाकू हा प्रत्येकाच्या खिशात पाहिजे, कारण कधी काय होईल सांगता येत नाही. आपला मस्त बैल शहाणा आहे, पण त्या बैलाच्या प्रॉब्लेममुळे आपल्या बैलाला पास लागला. आपलं वाटतंय आपला शहाणा आहे, काय होत नाही. आता आपण 3 वर्ष झाले या क्षेत्रात आहे, 3 वर्ष कधी झालं नव्हतं, पण आज झालं आणि आता कधी वेळ येऊ शकते. त्यामुळे खिशात कधी पण चाकू असावा माणसाच्या.
चाकू आणि ती धारदार पाहिजे, म्हणजे जेणेकरून दाव कापता आलं पाहिजे.
धारदार पाहिजे, तुटला पाहिजे.
फास लागला बैलाला, फास लागल्यानंतर चाकूच सोडत बसाय वेळ नाही, सुटत नाही.
नाही, सुटतच नाही, सुटतच नाही.
हा.
आणि इथं गर्दी असल्यामुळे माणसं पण सगळी जमली होऊन जाते, काय करायचं ते कळतच नाही. त्यामुळं कधी पण आहे ना चाकू खिशात असावा, कट केलं दावं, विषय मिटला. एक मित्र होते त्यांच्याकडे होता चाकू, आपल्याला आनंद भेटला, त्यामुळं बरं झालं. नाही त्याचा चाकू नसता तर अजून काय वेगळं झालं असतं.
म्हणजे
बैल पूर्ण लॉक झाला होता, पूर्ण लॉक, बैलाचा जबडा पण लॉक होता, एवढा बैल लॉक झाला होता. 5 मिनिटं सगळं मैदान थांबवलं होतं.
बर, दादा, काय सांगताय, काय म्हणताय तुम्ही?
आम्ही अमोल गायकवाड. आम्ही जोंट्याचं लय प्रेम आहे, एकदम लय प्रेम आहे. आम्ही ही आमच्या इथं मैदान म्हणजे आमचं पुष्पाचं मैदान, ह्या बैलासाठी लय हे झालं होतं, पण बैल एकदम असं खाली झाल्यामुळे एकदम एकदम वाईट वाटलं.
डोळ्यात तुमच्या पाणी उभं राहिलं आता पण.
लय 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 डोळ्यात बी पाणी आलं आम्हाला. आम्ही लय प्रेमी आहे आम्ही.
पण तुम्ही आता मैदान मला वाटतं जोंट्याचा गट झाल्यानंतर किती वर्ष झालं, पण तुम्ही इथनं हल्लाच नाही जोंट्या.
नाही हल्लो, अजिबात नाही. आम्ही जनतापासून हल्लोच नाही. बैलाला एकदम खाली पाचा लागल्या का झाला होता असं.
तर संतोष शेठ, म्हणजे आता बैल खाली पोहतोय, वर पोहतोय, मग अडचण तुम्ही म्हणताय पायऱ्याची, पण जर चांगला पायरा भेटला म्हणजे समजा तर जोंट्या नाव कमवेल वाटतं.
चांगला 100% नाव, कारण आतापर्यंत तर त्याने केलंय आपल्यासाठी भरपूर, नाही असं नाही. आणि तुम्ही आत्ता आहे का नाही, तिथून आल्यापासून एक सात गट झालं, साती साती गट पास आहे. सेमीला गाडी थोडक्यात मार खाते आणि ती पण बैल वर हातात असतो आणि खालनं पण बैल तेवढ्या स्पीडने निघून जातो, गाडी बांधून पोहतो. तीन मैदान झालं बैल.
त्याचा खांदा कुठला आहे मेन आता?
मेन आता उजवा खांदा आहे, पण बैल दोन्ही खांदे पोहतो. आता आज डावीनच होता मग.
पब्लिक बघ उजवीन.
हा, उजवीनं पब्लिक, उजवी खांदा फिट आणि डावीनं जर काय अडचण आली, बैल जर पळत नसला तर आपण डावीनं पण आणतो.
तुमचा जरा नंबर सांगा.
माझा नंबर आहे 7775974037.
बरं चला मित्रांनो, खूप छान बैल पोहतोय जोंट्या. की मला एक सांगायचं आहे की बाबा शिव बैल आहे का नाही, 100% नाव कमवणार का तर कमवणारच. अजून कमवलंय त्यानं, पण अजून पण नाव कमवणार आहे, कारण तो बैल तसा आहे, जे पळतोय ती मालकासाठी पळतोय बैल.
नाही, बैल पहिल्यापासूनच मला काढे पळतो. आता सुरुवातीला मला म्हणत होती कशाला बैलांना नाद करतोय, ही करतोय, तर आणि बैल पण त्या लेवलचा नाही, तू त्याच बैलात काय बघितलंय. पण बैलाला त्याच्या शरीराकडे बघायचंच नाही, पण बैला स्पीड एवढा आहे ना, त्याचा स्पीडला विषयच नाही.
त्याचं सध्या नियोजन कसं असतं काय?
बैलाचं नियोजन आता आपण स्वतः करतोय. बैल आपल्या नियोजनाने आपल्या स्वतःच्या नावावर पळतो. आता बैलात म्हणजे कोणाचा काही संबंध नाही, पण आता फक्त बैल आपला वैयक्तिक आहे. बैलाचं नियोजन मी स्वतः करतो आणि बैल आपल्या वैयक्तिक नियोजनात पळतो.
बर.